प्रत्येक गाण्याचा औरा जो आहे तो वेगळा वेगळा आहे आणि प्रत्येक गाण्याचे इमोशन्स आहेत, ते इमोशन्स कुठेही चाल देताना बदलू नये, म्युझिक करताना वेगळ्या झोनमध्ये नाही जावं, हे एक फार मोठं चॅलेंज होतं. आणि गीतकाराच्या गीताला न्याय मिळावं ह्याच्यासाठी केलेलं म्युझिक आहे avkarika. कुठल्याही एका नवीन संगीतकाराचं स्वप्न असतं की इतक्या मोठ्या गायकांसोबत काम करावं आणि एक मॅनिफेस्टेशन असतं आपलं. मागच्या वर्षीच मी विचार केला होता की मी एक गाणं सुनिधीसोबत करेल. मी एका कॉन्फरन्स अटेंड केली होती आणि तेव्हा ती समोर बसली होती. तर त्यावेळेस मी ठरवलं होतं की एक गाणं माझ्याकडे असं आलं की जे तिच्या आवाजासाठी असेल तर ते मी नक्की तिच्यासोबत करेन. आणि त्याच्यानंतर अरविंद सरांनी का रे बाबा लिहिलं, तेव्हा पहिला पहिली व्यक्ती जी कोणी होती जी डोक्यात आली कंपोज झाल्यावर गाणं, ती sunidhi chauhan होती. आणि माझं भाग्य की या गाणं हे गाणं ऐकून हे ऑफकोर्स तिला आवडलं आणि तिनं गाणं गाण्यासाठी तयारी दर्शवली. प्रताप म्हणून म्युझिक कंपोजर आहेत, त्यांनी बॅकग्राऊंड म्युझिक केलेलं आहे असं जे बँगलोरला झालं आहे. त्याच्यामागे अरविंद सरांचा थॉट हाच होता की वेगळे वेगळे फ्लेवर्स आपल्या सिनेमामध्ये असावे आणि आपण बोलताना आपण दाक्षिणात्य सिनेमांचं जे म्युझिक आहे त्याच्याबद्दल फार एक्साइटमेंटने बोलतो की हे खूप भारी आहे, हे खूप भारी आहे, तर त्याचा फ्लेवर आपल्या सिनेमामध्ये असावा असं सरांचं व्हिजन होतं. त्याच्यामुळं तो आला पण हे केल्यानंतर आणि सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक खरंच खूप सुंदर झालं. सुरुवातीला जेव्हा फिल्म माझ्याकडे आली, <clears throat> एक गाणं होतं, शॉर्ट फिल्म होती, कचऱ्याची साथ जेव्हा हे गाणं होतं, जे की ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या आवाजामध्ये आम्ही डब केलं, माझ्या स्टुडिओमध्ये डब झालं ते. हे गाणं झाल्याच्या नंतर ही फिल्मची लेंथ वाढण्यात आली आणि मग का रे बाबा आलं, then swachha bharat आलं जे कैलासजींनी गायलं आहे. ह्याच्यामध्ये अ, प्रवास हाच होता की अ, दोन गाण्यांची तर लिंक होती स्टोरीला, कचऱ्याची सात जीवा आणि कारे बाबा. आणि अ, swachha bharat हे गाणं आम्हाला अँथम म्हणून वापरायचं होतं, जे की जगभरामध्ये स्वच्छ भारतचं अँथम असलं पाहिजे. अ, आणि त्या अँथमसाठी आवाज कोण असणार, तर नक्कीच ज्याने बाहुबलीला आपला आवाज दिला आहे ज्या गाण्यातून, अ, ते कैलासजींचा आवाज एक युनिव्हर्सल अपील म्हणून आपण यूज करावा, हा थॉट त्याच्या मागे होता. सगळं म्युझिकच चॅलेंजिंग होतं. पूर्ण लिरिक्स जेव्हा समोर येतात तुमच्या, तर तेव्हा एवढे अवघड शब्द, अवघड म्हणण्यापेक्षा माझ्या, अ, माझा बाज नाही आहे, हा कधीच नव्हता, पण एक चॅलेंज मला अरविंद सरांनी दिलं की, अ, हे या अव avkarika अशा सामाजिक सिनेमाचं, अ, अ, म्युझिक जे आहे ते आपल्याला एका अशा ह्याच्यात पाहिजे की कचऱ्याची सात जीवा याच्यातून सफाई कामगारांचं दुःख बाहेर आलं पाहिजे, त्याच्यातून, अ, त्यांची व्यथा बाहेर आली पाहिजे. सो त्याच्यासाठी, अ, मी अभ्यास केला बराच, अ, पुरिया धनश्री या रागाचा अभ्यास केला, जो की एक व्यथा मांडण्यासाठी, दुःख मांडण्यासाठी, अ, वापरला जातो बऱ्याच, अ, काळापासून. आणि, अ, तसंच बाकीचे दोन्ही गाणे पण एका विशिष्ट इमोशनवर कंपोज करण्यात आले. पियानो वापरलाय बेसिकली, जो की, अ, आपल्या सोलला इझिली टच होतात त्याच्या कीज. कंपोज गाणं पियानोवर झालं आणि तुम्ही जर बघाल तर, अ, पूर्ण गाण्यामध्ये, अ, त्याला एकच बाज आहे, त्याच्यामध्ये फार वेगळे इन्स्ट्रुमेंट नाही आहेत. अ, गिटार आणि पियानो एका, अ, खूप सिम्पल पद्धतीनं वापरलेलं आहे, कारण त्या गाण्याचा जो, अ, कोर सोल आहे तो आत्मा टिकून राहावा म्हणून त्याच्यामध्ये खूप काही भरलेलं नाही आहे किंवा खूप जास्त, अ, ब-, प्रोडक्शनला वाव मिळावा म्हणून काही एक्स्ट्रा नाही केलं आहे. कंपोजिशन आणि त्याचे शब्द, अ, ह्याच्यावर प्रेक्षकांनी प्रेम करावं या भावनेने ते गाणं बनवलेलं आहे. प्रभावी, अ, सगळंच असतं. प्रत्येक नवीन गोष्ट, अ, शिकणं, अ, हे एक चॅलेंज असतं आणि, अ, कुठल्याही नवीन प्रोजेक्टसाठी नवीन स्टुडिओजमध्ये जाऊन नवीन लोकांसोबत, संगीत या शब्दाचा अर्थ संगमे गीत आपण, अ, असं बोलतो की, अ, एकटाच एका खोलीमध्ये गाणं कंपोज करणं, रेकॉर्ड करणं, कम्प्युटराईज, अ, तसं प्रोडक्शन करणं, अ, ह्याच्या पलीकडे जाऊन मी थोडा विचार करणारा माणूस आहे की आपण, अ, चार लोकं सोबत घेऊन, लिरिक्सिस्टला सोबत घेऊन डिस्कस करून झालं पाहिजे. अ, कोणी इन्स्ट्रुमेंट प्लेअर आहे, सारंगी मी वापरली आहे, वॉयलिन वापरली आहे कारेबाबामध्ये, त्याच्यामध्ये, अ, कलाकाराला स्कोप देऊन त्याच्याकडून अजून काय निघतं हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यानं आत्तापर्यंत वाजवत आलेला अनुभव तो आपल्यासोबत वापरणार आहे आणि करणार आहे. तर एक तोच सिम्पल थॉट आहे की संग में गीत म्हणजे मला लोकांसोबत मिळून काम करणं rather than rather than computerised music जास्त इंटरेस्टिंग वाटतं. Live music you can say. Arvind सरांचा एक थॉट सिम्पल होता की त्यांना सफाई कामगारांवर म्हणजे कचऱ्याची सात जीवा हे गाणं सफाई कामगारांना कनेक्ट झालं पाहिजे, ही एक त्यांची माफक अपेक्षा होती, जी की पहिल्या दुसऱ्या टेकमध्ये अप्रूव्ह पण केली त्यांनी आणि कंपोज पण झालं. त्याच्यानंतर कारे बाबा मागे त्यांचं सेम थॉट होता की बापाचं आणि प्रत्येक बापाला आणि प्रत्येक मुलीला ते गाणं ऐकल्याच्या नंतर टच झालं पाहिजे, कारण मुलीचं आणि बापाचं नातं मुला मुलाच्या आणि वडिलाच्या नात्यापेक्षा थोडंसं जास्त इमोशनल असतं असं मला वाटतं. तर तो टच कसा द्यायचा हा एक त्यांचा थॉट होता. तो एक द्याय द्यायला म्हणजे त्याच्यासाठी आपण काय म्हणू शकतो, त्याला न्याय दिला मी असं पण म्हणू शकतो. आणि सरांचं सहकार्य तर तिन्ही गाण्यांसाठी खूप होतं, कारण त्यांनी फार बदल करण्यापेक्षा मला त्यांनी फ्रीडम दिला कंपोज करायला की तुम्हाला जे वाटतं, जे सिंगर वाटतात, म्हणजे मी नाव घेतलं sunidhi chauhan तर त्यांनी म्हटलं की ठीक आहे आपण करूया, kailash kher नाव घेतलं की लगेच ते म्हटलं की ठीक आहे आपण करूया. कारण कंपो कंपोजरला एक फ्रीडम द्यायचं खूप आजकाल कमी डिरेक्टर प्रोड्युसर असं करतात असं मला वाटतं, आणि नक्कीच ह्याच पद्धतीनं त्यांनी सहकार्य केलं. तिन्ही गाणे रिलीज झालेले आहेत आणि प्रेक्षक नक्कीच त्यां त्यांचं मन ह्या गाण्यांसोबत कनेक्ट होत आहे आणि तशा कमेंट्स यूट्यूबखाली आम्हाला मिळत आहेत. म्हणजे तीन गाणे रिलीज झालेत, जवळपास हजार दीड हजार कमेंट असतील मिळून. <laughs> एकही कमेंट मी अशी नाही, मी प्रत्येक कमेंट वाचतोय, एकही कमेंट अशी नाही आहे की जी निगेटिव्ह आहे किंवा जी गाणं नाही आवडलेली आहे किंवा व्हिज्युअल्स नाही आवडलेली आहे. म्हणजे या ह्याच्यामध्येच आमचं सक्सेस आलं असं मला वाटतं.